ज्याला म्हणतात विरहानुराग. अशीच कोणी एक विरहिणी भगवत दर्शनाकरता व्याकुळ झालेली आहे. तापली ती विरहरूपी अग्नीने. तिच्या भोवती अनेक गोपी गोळा झाल्या. अगं गोपींनो, हिला चंद्राच्या शीतल प्रकाशामध्ये घेऊन चला. कोणी म्हणलं वारं घाला, कोणी म्हणले हिला चंदन लावा, हिचा ताप कमी होईल. कृष्णाचा वेध लागले ते गोपी म्हणू लागले, अगं सख्यांनो, मला चंदन लावू नका, मला वारं घालू नका. चंद्राचा शीतल प्रकाश देखील मला उभारा करू लागलेला आहे, कारण परमात्मा सोडून सारं जगत माझ्याकरता शून्य झालेलं आहे. प्रथम चरणामध्ये
कृष्ण वेधियेली विरहिणी बोले, कृष्ण वेधियेली. चंद्रमा करीतो उभा लागे माये, चंद्रमा करीतो उभा लागे माये.
कृष्ण विधेली विरहिणी बोल चंद्रमा करीतो उभा रागे माये नलावा चंदनोंगेन घाला विंचन वारा हरी विणे शून्य शेजारू माये. कृष्णाचा वेध लागलेला ते विरहिणी म्हणून लागली, मला चंद्राचा शीतल प्रकाश उभारा करू लागलाय, मला वारं घालू नका, चंदन लावू नका, कारण हरी विणे शून्य शेजारुगे. भगवान परमात्मा सोडून हे जगत मला शून्य आहे. ही आहे त्या गोपींची भक्ती. मग गोपी कोण साधारण स्त्रिया नाही आहे. गोपी हा फार गंभीर विषय आहे. कृष्णाचं बालचरित्र अतिशय गंभीर विषय आहे. कृष्णामध्ये दिसताना चपलता दिसते, पण त्या चपलतेमध्ये गांभीर्य आहे. सागरामध्ये तरंग असतात, सागरामध्ये लाटा असतात, सागरामध्ये वरच्यावर लाटा आहेत, पण आतमध्ये सागर गंभीर आहे. आभाळामध्ये कधी वादळ सुटतं, कधी आभाळ येतं, कधी पाऊस येतो, पण आकाश गंभीर आहे. आणि आकाशालाही ज्याने निर्माण केलंय, सागरालाही ज्याने निर्माण केलंय, तो किती गंभीर असला पाहिजे. मग कृष्ण चरित्रावर टीका करणाऱ्यांनी कृष्णाचा गांभीर्याने विचार करावा. लोक उथळपणाने काहीतरी ग्रंथ वाचतात, काहीतरी अर्थ करतात. एका माणसाने मला एकदा प्रश्न विचारला, चांगले मोठा माणूस होता, कॉलेजचं प्रिन्सिपॉल. त्याने विचारलं, महाराज, कृष्णाला जर तुम्ही भगवान मानता तो कृष्ण परस्त्रियांची वस्त्र का पळून नेतो? आणि परस्त्रियांची वस्त्र मग भगवान जर गीतेत सांगतात, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, धर्माची संस्थापना करण्याकरता भगवंताचा अवतार आहे, मग त्या गोपिकांच्या वस्त्र पळवण्यामध्ये कोणत्या धर्माची संस्थापना आहे? परस्त्रियांचे वस्त्र पळवणं हे सभ्यतेचं लक्षण तर नाही आहे. आणि मग तो कृष्ण भगवान कसा असू शकतो? कॉलेजची प्रिन्सिपल व्यक्ती असा प्रश्न विचारते. मी त्यांना विचारलं, जेवढ्या उथळपणाने तुम्ही हा विचार करीत आहेत, अध्यात्म एवढं उथळ नाही आहे. तुमची बुद्धी उथळ आहे. तर तुमच्या बुद्धीचा दोष तर मी काय करणार? कामिनी जयाच्या जाहले नेत्रासी तो देखे चंद्रासी पितवर्ण. कावीळ झालेल्या माणसाला पांढऱ्या वस्तू पिवळ्या दिसतात. हा दोष वस्तूचा नाही, दृष्टीचा आहे. त्याला कावीळ नावाचा रोग झाला आहे. तसा भोग नावाचा रोग ज्याला झालेला भगवंतात देखील भोग दिसतो. त्याला कारण तुमचा रोग आहे, त्याला काय करणार? गोपी कोण आहे? गोपी इंद्रिय ही भक्तिरसम पिबती स गोपी. गो म्हणजे इंद्रिय, पी म्हणजे पिणे. प्रत्येक इंद्रियाद्वारे भक्तिरसाचं पान करणारी वृत्ती म्हणजे गोपी आहेत महाराज. साधारण स्त्री नाही आहे. आणि श्रीकृष्ण कोण आहे? श्रीकृष्ण कृष्णस्तु भगवान स्वयं. त्या ठिकाणी अश्लीलता कशी असू शकते? मी त्यांना विचारलं, गोपिका परस्त्री आहेत असं तुम्हाला कोणी सांगितलं? त्यावेळी तुमचे महाराज लोक सांगतात. तुम्ही वाचला कुठं? एखाद्या ग्रंथाचा आधार? त्याने भागवतकार सांगतात भागवतामध्ये आहेत म्हणून. मी विचारलं, भागवत तुम्ही किती वेळा वाचला? म्हणजे एकदाही नाही. मग भागवत तुम्ही वाचला नाही, भागवताचं तात्पर्य तुम्ही सांगू कसं शकता? किंवा कोणाचं ऐकून मत बनवण्या इतके उथळ बुद्धीची तुम्ही कशी असू शकता? तुम्हाला प्रिन्सिपल कोणी बनवलं? इतक्या उथळ बुद्धीचा मनुष्य प्रिन्सिपल बनत असेल तर त्यापेक्षा दुर्दैव काही असू शकत नाही. आम्ही सांगितलंय श्रीमद भागवताच्या दशमस्कंधामध्ये चिरहरण लीलेचं वर्णन आहे. कात्यायनी महामाये महायोगिन्यलेश्वरी नंदगोपसुतम देवी पतिम मे कुरुते नमः. त्या गोपिका कात्यायनी मातेचं व्रत करीत होत्या. कशा करता? नंदगोपसुतम देवी पतिम मे कुरुते नमः. कृष्ण परमात्मा पतिरूपाने आम्हाला प्राप्त व्हावा आणि म्हणून त्या देवीचं व्रत करीत होत्या. मग कृष्णाला पतिरूपाने प्राप्त करण्याकरता ज्या व्रत करतात त्या परस्त्री असू शकतात का? मग इथं परस्त्री शब्द जो तुम्ही वापरला हाच मुळात चुकीचा आहे. त्या गोपी परस्त्रिया नव्हत्या, त्या तर भगवंताची इच्छा करीत होत्या. आणि जेव्हा ही लीला भगवंताने केली तेव्हा कृष्णाचं वय किती होतं?
त्यांना त्यांना माहीत नाही. सांगितलं कृष्णाचं वय होतं 7 वर्षाचं. मग 7 वर्षाच्या मुलांनी कपडे लपवले एखाद्याचे तर तिथे विकार असतात का? 7 वर्षाच्या मुलाच्या मनात विकार असतात का? मग 7 वर्षाच्या मनात जर विकार नसतात तर मग हे विकार कुठून आले? हे तुमच्या बुद्धीतून शिरले. कारण विकार तुमच्या अंतःकरणात आहेत आणि ज्याच्या अंतःकरणात विकार आहे तो 7 वर्षाच्या मुलातही विकार पाहतो. हे दुर्दैव कोणाचं आहे? जाणून घेणारच आहे. त्या गोपींचं वय होतं त्याला 4 वर्षाचं. 4 वर्षाच्या मुलींच्या ठिकाणी काय असू शकतं? कुठले विकार असू शकतात? त्यामुळे या लीलेमध्ये विकार आहेत असं म्हणताच येऊ शकत नाही. म्हणून मी सांगितलं गोपी आणि कृष्णा फार गंभीर विषय. तरी पण प्रश्न शिल्लक राहतो की कृष्णाने वस्त्र का पडवले? नामदेव महाराजांनी याचं फार सुंदर उत्तर दिलं. त्या गोपी जेव्हा स्नानाकरता गेल्या, सगळे कपडे यमुनेच्या तीराला ठेवलेत आणि कृष्णाने ते वस्त्र घेऊन कदंबाच्या झाडावर भगवान कृष्ण जाऊन बसले. नामदेव महाराज काय सांगतात? नग्न होऊन या स्नान जे करती त्यांची व्रते होते निरर्थक. व्रत करणाऱ्या व्यक्तीने जर नग्न अवस्थेत स्नान केलं तर त्याचं व्रत निरर्थक होतं. हा शास्त्राचा सिद्धांत आहे आणि हा दोष त्या गोपींकडून पुन्हा घडू नये आणि म्हणून भगवंताने हे लीला केली. आणखी एक कारण आहे, जीव आणि परब्रह्म याच्या एकतेमध्ये बाधा आहे ती म्हणजे मायेची. हे मायेचं वस्त्र आहे. वस्त्र म्हणजे माया आहे. माया बाजूला केल्याशिवाय जीवाचा परब्रह्माशी एकरूपता संभवत नाही. म्हणून मायारूपी वस्त्र बाजूला करून त्यांच्याशी आपल्याशी एकरूप करून घेण्याकरता भगवंताने लीला केली. किंवा त्या गोपींच्या अंतःकरणातला सूक्ष्म अहंकार नष्ट करण्याकरिता भगवंताने लीला केली. कारण त्या गोपी बाहेर यायला तयार नव्हत्या. का तयार नव्हत्या? त्यांनी सांगितलं आमच्यावर अंगावर वस्त्र नाही, आम्हाला बाहेर यायला लाज वाटते. भगवान सांगतात आत्मा स्त्रीलिंगी नाही, पुल्लिंगी नाही, नपुसकलिंगी नाही. स्त्री पुरुष नपुसक हे देहाचे धर्म आहेत, हे आत्म्याचे धर्म नाही आहे. मग आत्मस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर त्याच्यात स्त्री पुरुष हा भेद शिल्लक राहत नाही आणि तो भेद नष्ट करण्याकरता आणि देह अहंकार नष्ट करण्याकरता भगवंताने ही लीला केली. मग या भगवंताच्या प्रत्येक लीलेमध्ये गांभीर्य आहे आणि ते गांभीर्य शोधण्याकरता ती दृष्टी लागते महाराज.
आणि म्हणून हे कृष्ण अलौकिक चरित्र आहे. ते गोपीचं वर्णन मी करीत होतो. विरहरूप, विरहाने व्याकुळ असणारी गोपी, तिने सांगितलं, हरिवीण शून्य शेजारुके माये, मला चंदन लावू नका, चंद्राचा शीतल प्रकाश मला उभारा करू लागलाय, मला वारू घालू नका. एक परमात्मा सोडून सारं जगत मला शून्य आहे. गोपींनो, तुम्हाला कळत नाही का, तो परमात्मा माझा जीवाचा जीव आणि प्राणाचा प्राण आहे. द्वितीय चरणामध्ये
माझे जीविते तुम्ही का होणे, माझे जीविते तुम्ही का होणे,
माझ्या जीविते तुम्ही का होणे, माझ्या जीविते तुम्ही का होणे,
माझे जीविते तुम्ही का होणे, माझे जीविते तुम्ही का होणे,
माझे जीविते तुम्ही का होणे, माझे जीविते तुम्ही का होणे.
माझा बळिया तो पंढरी राम ओ माये, माझा बळिया तो पंढरी राम ओ माये, माझे जीविते तुम्ही का.
भोका लागले असेल ना तुम्हाला? नाश्ता करून आले? इथंच होता का? बरं बरं. तर ते उन्हात बस अखंड हरिनाम सप्ताह. कारण शेवटी दिवसेंदिवस कार्यक्रमाचं स्वरूप वाढत चाललेलं, खर्चही वाढत चाललेला आहे. कारण हा खर्च जर सर्वांनी वाटून घेतला तर गावाला सोपं जाऊ शकतं. आणि बरेच नेते मंडळी येत असतात, नेत्यांकडून घेत ना काही. नेते फक्त तोंड दाखवत असतात का? नाही, त्यांना इथं येऊनच द्यायचं नाही. मग मदत जर कोणी करीतच नसेल तर अशा नेत्यांना येऊनच द्यायचं नाही. कारण प्रत्येकाची जबाबदारी असते. परमार्थ हा सर्व मिळून करायचा असतो. एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला. हा सगळा मेळ कशा करताय? आपली संस्कृती अध्यात्म टिकून राहावं त्या करताय. परमार्थामध्ये असणारं प्रेम हे शुद्ध प्रेम असतं. संसारामध्ये आपण गरज म्हणून प्रेम करतो. एवढे लोक या ठिकाणी का आले? प्रेमामुळे आलेत ना, का गरज म्हणून आले? नाही. इथे याची काय गरज होती? राजकारण गरज म्हणून जातात लोक. सरपंचाने कलेक्टरला हुरडा पार्टी निमंत्रण दिलं. गरम गरम हुरडा चोळून चोळून सरपंच कलेक्टरच्या हातात दिलं. हुरडा खाता खाता कलेक्टर साहेब म्हणजे, सरपंच आपली बदली झाली बरं का. बरं, खाऊन झाल्यावर सांगायचं ना, अगोदर सांगितलं बदली झाली. तर सरपंचाने तो हुरडा टोडा टाकून घेतला आणि साहेब आता हुरडा संपला.
संसार असाच आहे ना. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतःकाळीचे नाही कोणी. शुद्ध प्रेम परमार्थात असतं. आणि म्हणून जीवाच्या आणि प्राणाच्या पलीकडे प्रेम आहेत महाराज. माझे जीवीचे तुम्ही का हो नेणा, माझा बडिया तो पंढरीचा राणा. तो परमात्मा माझ्या जीवाचा जीव आणि प्राणाचा प्राण आहे. जीवीची आजीवा प्रेम भावाची भावा तुझा वाचोनी केशवा आणून आवडे. आणि असं असणार जे शुद्ध प्रेम आहे, या प्रेमाला कोणी नष्ट करू शकत नाही. अनिर्वचनीय प्रेम स्वरूपम, जे शब्दाच्या पलीकडे आहे. गुणरहितम कामनारहितम प्रतिक्षणम वर्धमानम सूक्ष्मतरम अनुभवरूपम अविच्छिन्नम. प्रेम हे अविच्छिन्न असतं. कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तरी जे प्रेम कधीच नष्ट होऊ शकत नाही. मीराबाईला विष देण्याचा प्रयत्न केला, मीराबाईने भजन सोडलं नाही. विष का प्याला राणाजीने भेजा, पिबत पिबत मीरा हासी. हसत हसत विष प्राशन, ते विष काही करू शकलं नाही. सतत भगवत चिंतात असणारे मीराबाई. हरी गुण गावत नाचूंगी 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 मैं, हरी गुण गावत नाचूंगी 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 मैं.
हरी गुण
मीरा के प्रभु गिरधर
मीरा के प्रभु गिरधर.
हरी गुण गावत नाचूंगे. मीरा के प्रभु गिरधर नागर सदा प्रेम रस चाखूंगे. हे प्रेम तुम्हाला जगात कुठे मिळणार नाही. हा आनंद फक्त भक्तालाच प्राप्त होऊ शकतो. न च इंद्रस्य सुखम किंचित न सुखम चक्रवर्ती नहा. चक्रवर्ती सम्राटाला जे सुख मिळू शकत नाही, इंद्राला जो आनंद मिळू शकत नाही, तो आनंद या ठिकाणी आहे. जीवाच्या आणि प्राणाच्या पलीकडे. माझ्या जीवीचे तुम्ही का हो नेणा, माझा बडिया तो पंढरीचा राणा. तो असणारा नंद नंदन परमात्मा.
नंदन नंदन घडी घडी आणा. नंदन नंदन घडी घडी आणा. नंदन घडी घडी
नंद नंदनु हा घडी घडी आणा, तया विण न वाचते प्राणा. आता माझा प्राण कंठात आलाय. जर भगवंताचं दर्शन मला झालं नाही तर माझा प्राण शिल्लक राहणार नाही. तया विण न वाचते प्राणा. ही व्याकुळता आहे. पानी पीकर प्यास बुझाओ, नैनन को कैसे समझाओ. या दर्शनाची तहान लागलेली आहे. शेवटी त्या गोपीने ही इच्छा जेव्हा व्यक्त केली, भगवत दर्शनाची तीव्र जिज्ञासा जेव्हा अंतःकरणात निर्माण होते त्यावेळी भगवान प्रकट होत असतो. एखादा तानेने व्याकुळ झालेला असावा, पाणी पाणी करीत असावा, अशाला कोणतरी अमृत कलश घेऊन यावं तर किती आनंद होतो. त्याचप्रमाणे भगवत दर्शनाकरता व्याकुळ असणारी गोपी आणि भगवान परमात्मा स्वतः प्रगट होऊन त्या गोपींना दर्शन देतो. त्यावेळी त्या गोपीचा जो आनंद होतो शेवटच्या चरणात.
बाप रखुमादेवी वरो विठ्ठल गोविंद, बाप रखुमादेवी वरो विठ्ठल गोविंद, बाप रखुमादेवी वरो विठ्ठल गोविंद, बाप रखुमादेवी विठ्ठल गोविंद, बाप रखुमादेवी वरो विठ्ठल गोविंद.